निसर्ग, पर्यटन आणि प्रवास या तीन गोष्टींवर आधारित असलेला आपला हा यूट्यूब चॅनल मित्रांनो. हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts मध्ये. आणि आजचा Video हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा असणार आहे, कारण की मी जे सुरुवातीला तीन शब्द वापरले ना, त्याच तीन शब्दांवरती प्रामुख्याने आपण बोलणार आहोत. म्हणजे निसर्ग,प्रवास आणि पर्यटन. होय मित्रांनो, आता आपण एका एका गोष्टींवरती स्पष्ट सविस्तर असं बोलणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे निसर्ग. जी आपली निसर्गातील पंचमहाभूते आहेत ना, ती तर तुम्हाला माहितीच असतील मित्रांनो. ती म्हणजे आकाश, अग्नी, वायू, पृथ्वी आणि जल म्हणजेच पाणी. याच पाण्यामुळे, याच जल यामुळे आपल्याला हा सुंदर असा निसर्ग पाहायला मिळतो. याच पाण्यामुळे आपल्याला ही हिरवीगार अशी झाडी पाहायला मिळतात. हा निसर्ग अनुभवण्याचं आपल्याला सुख मिळतं. आणि मित्रांनो, या बाबतीत आणखी जर सविस्तर बोलायचं झालं ना, तर महाराष्ट्र तर ह्यात अग्रेसर आहेच, परंतु आपला भारत देश देखील काही कमी नाही. म्हणजे संपूर्ण जग निसर्गाचं सौंदर्य कुठे पाहायला मिळेल असा जर प्रश्न विचारला तर ते भारत किंवा त्याहूनही जास्त महाराष्ट्र. अर्थात दक्षिण भारतात सुद्धा आहेत, पण आपण प्रामुख्याने महाराष्ट्राबद्दलच बोलणार, कारण की आपण महाराष्ट्रीयन आहोत, आपण मराठी आहोत. याच आपल्या महाराष्ट्रात आपल्याला सुंदर सुंदर असे धबधबे पाहायला मिळतात. म्हणजे आता सीझन चालू झाला आहे म्हणून मी या गोष्टींबद्दल बोलत आहे. असे सुंदर सुंदर आपल्याला धबधबे पाहायला मिळतात. हिरवीगार चादर ओढलेले, हिरवीगार शाल ओढलेले हे आपल्याला आपले सह्याद्रीचे डोंगर पाहायला मिळतात. आणि या आता परिस्थितीने म्हणजेच वाढत्या विकासाने लुप्त होत चाललेली एक गोष्ट म्हणजेच मित्रांनो घाटवाटा. होय, घाटवाटा आपल्याला आता काही वर्षानंतर मित्रांनो पाहायला मिळणार नाही. हे सत्य आहे. म्हणजे हे वाईट गोष्ट आहे किंवा ही मनाली मनाला बोचणारी गोष्ट आहे, पण मित्रांनो ही खरी गोष्ट आहे. आणि कोकण यासारखं तर स यासारखं तर सौंदर्य, यासारखा स्वर्ग आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहतो. म्हणजे जिवंतपणी जर कुठला स्वर्ग आपण पाहत असेल तर तो म्हणजे कोकण. आणि स्वर्गाला कोकण म्हणण्याची उपमा बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच वर्षांपासून आरूढ होत चाललेली आहे आणि तेच मी आपल्या यूट्यूब चॅनलमधनं दाखवण्याचा माझा प्रयत्न असतो.
या सुंदर अशा समुद्र देवतेला मित्रांनो नमन करून आपण प्रत्येक वेळेस आपले कोकणाचे Video बनवलेत. भरपूर सुंदर असे आपले महाराष्ट्रातले समुद्र किनारे आपण आतापर्यंत आपल्या YouTube चॅनलवरती दाखवलेले आहेत. अर्थात अजून भरपूर सारे शिल्लक आहेत. भरपूर काही गोष्टी दाखवणं म्हणतात ना, सगळ्या गोष्टी करणं किंवा सगळ्या गोष्टी दाखवणं शक्य नसतं, तशीच काहीशी परिस्थिती आत्ता आहे. परंतु एक मात्र नक्की मी तुम्हाला आश्वासन देतो की ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपण लवकरच कव्हर करणार आहोत. होय मित्रांनो, आता आपली जी दुसरी गोष्ट होती ना त्याबद्दल आपण बोलूयात, ते म्हणजे पर्यटन. होय, पर्यटन. आत्ताच्या परिस्थितीचा जर विचार केला तर जे काही निसर्गाचं सौंदर्य पाहण्यासाठी आपण जाणार आहोत, परंतु सध्या जे निसर्गाचं रौद्र रूप देखील पाहायला मिळत आहे, म्हणजे काही ठिकाणीच ही परिस्थिती आहे, त्याच्यामुळं काही पर्यटन स्थळं सध्या तरी बंद आहेत. तर आपण त्या आदेशाचं योग्य पालन करूयात. त्या आदेशाचं आपण योग्य पालन करता करता निसर्ग पाहूयात किंवा जिथं कुठं नियम घालून दिलेले आहेत, जे रिस्ट्रिक्शन्स आहेत ते योग्य प्रकारे ते फॉलो करून आपण निसर्गाचा आनंद घेऊयात. आणि पर्यटन स्थळांवरती जाणं सध्या तरी टाळणं हेच गरजेचं आहे. ऑब्व्हियसली मित्रांनो, एक ते दोन महिन्याचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर सर्व पर्यटन स्थळं खुली होतील आणि सुंदर अशी आपल्याला सह्याद्री आपली पाहायला मिळणार आहे, जी की तुम्ही आता स्क्रीनवरती सुद्धा पाहताय. आणि हा नजारा तर नक्कीच मिस करायचा नाहीये मित्रांनो. पुणेकरांसाठी निसर्गाची पंढरी म्हणजेच ताम्हिणी घाट आणि त्याच ताम्हिणी घाटातले हे सुंदर सुंदर नजारे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि असे असंख्य असे धबधबे आपल्या महाराष्ट्रात आहेत, आपल्या सह्याद्रीमध्ये आहेत, तर ते देखील आपल्याला पाहायला मिळणार आहेत फक्त थोडे काही दिवस अजून. आता आपण मित्रांनो आपल्या तिसऱ्या गोष्टीकडे येऊयात, ते म्हणजे प्रवास. आता ह्या मुद्द्यावरती भरपूर साऱ्या गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. प्रवास हा घाटवाटांचा असू शकतो, प्रवास हा असा छोट्या छोट्या रस्त्यांनी असू शकतो, प्रवास हा असा पायी असू शकतो, प्रवास हा असा वाहनाने असू शकतो. होय मित्रांनो, प्रवास करण्यासाठी कोणतेही साधन वापरा, पण ते निसर्गातून जाणारी वाट असावी एवढं मात्र नक्की. कारण की भलेही आता पर्यटन स्थळं बंद केलेली असतील, भलेही आता काही ठिकाणी बंदी घातलेली असेल, परंतु आपला महाराष्ट्राचे रस्ते किंवा आपले ज्या घाटवाटा आहेत किंवा आपले जे काही खेड्यापाड्यातून जाणारी जी काही छोटी छोटी रस्ते आहेत ना, ते देखील एक निसर्गच आहे, ते देखील आपल्याला कमालच करतात. आणि समुद्रकिनाऱ्याच्या सौंदर्याबद्दल तर काय बोलावं मित्रांनो, याबद्दल एकच वाक्य म्हणजे स्वर्ग, दुसरं काहीही नाही. पण आत्ता नाही, हे दोन महिने नाही, नंतर आपण ह्या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत, आपण नंतर ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोर करणार आहोत. हे सौंदर्य जितकं आपल्याला सुंदर दिसतं ना, जितकं आपल्याला लोभावणारं असतं, जितकं आपल्याला प्रेम जडतं ना, तितकंच ते धोकादायक देखील असतं. आणि या सगळ्या गोष्टी सोबतच आपल्याला काही मंदिरं देखील पाहायची असतात. आपल्याला आपल्या देवाला, आपल्या जे काही आपलं तीर्थस्थान असेल त्या ठिकाणी जाऊन देवाला आपल्याला नमन व्हायचं आहे, देवाचं दर्शन घ्यायचं आहे. तिथूनच आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा मिळते, एक पॉझिटिव्हिटी मिळते की जेणेकरून आपण आयुष्यामध्ये ज्या काही आपल्या अडचणी असतील किंवा जे काही आपण ज्या टेन्शनमधून चाललेलो असेल ना, त्या सगळ्या गोष्टींपासून रिलीफ मिळण्यासाठी आपण मंदिरांमध्ये जात असतो, आपण देवाला मंदिरामध्ये शोधत असतो. अर्थात मित्रांनो, ही एक वेगळी कन्सेप्ट आहे, हा श्रद्धेचा एक विषय आहे, तो प्रत्येक व्यक्ती अनुसार तो वेगवेगळा असू शकतो. परंतु आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला भरपूर सारे मंदिरं पाहायला मिळणार. म्हणजे आत्तापर्यंत आपण भरपूर सारे व्हिडिओज बनवलेले आहेत, अजूनही भरपूर बाकी आहेत. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मंदिरं पाहायला मिळणार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा, कदाचित पुढे जाऊन भारताचा देखील तुम्हाला भरपूर साऱ्या ठिकाणचा प्रवास पाहायला मिळणार आहे. रस्त्यात काय काय छान छान ठिकाणं आहेत, पर्यटन स्थळं कुठली किंवा अननोन प्लेसेस कुठले, हे सर्व पाहायला मिळणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात की म्हणजे तुम्हाला जर आठवलं असेल तर आपण सिंधुदुर्गला चाललो होतो, तो ती ही क्लिप आहे. आणि सिंधुदुर्गच्याच इथे आपण जे काही वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी केली होती त्यापैकीच ही एक स्कुबा डायव्हिंग. म्हणजे हे पाण्याखालचं जग बघण्याची जी काही माझी एक इच्छा होती, जी काही माझी एक ईर्ष्या होती ना मित्रांनो, ती मी पूर्ण केली. आणि ती पाहून किंवा ते पाण्याखालचं जग पाहून, त्यांचं आयुष्य पाहून, त्यांची राहण्याची पद्धत पाहून, म्हणजे अर्थात हे दहा मिनिटात काय सगळ्या गोष्टी आपल्याला समजण्यासारख्या नाही आहेत, तरी पण एक तो एक वेगळाच अनुभव होता. आणि आपल्या महाराष्ट्रात आपल्या पर्यटनाच्या ठिकाणी, आपल्या पर्यटन स्थळी अशा भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज आपण करू शकतो. फक्त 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 माझं नेहमी तेच सांगणं होतं किंवा या व्हिडिओमध्ये देखील मी तीच गोष्ट बोललो होतो, ते म्हणजे की या सगळ्या गोष्टीचा तुम्ही नक्की आनंद घ्या. मी मगाशी म्हणलं तसं निसर्गाचा तुम्ही नक्की आनंद घ्या, पण सर्व नियम पाळून, सर्व ज्या काही आपल्याला नियम घालून दिलेले आहेत किंवा जे काही तिथं आपल्याला काळजी घ्यावयाची आहे ती सर्व काळजी घेऊनच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आहे. कारण की मित्रांनो, ते म्हणतात ना, जान है तो जहान है.
म्हणजे आपला जीव किंवा आपण जे काही आहोत ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. कारण की आपण जर सगळ्या ह्या गोष्टींची आपल्याला पाहणी करायची असेल, आपल्याला याचा आनंद घ्यायचा असेल, तर अर्थात आपल्याला स्वतःची काळजी घेणं आणि स्वतःबरोबर इतरांची काळजी घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. सो येस मित्रांनो, फायनली आता आपला Video मी आता इथंच एंड करत आहे. एक छोटीशी दोन ते तीन गोष्टींची माहिती तुम्हाला द्यायची आहे, ती पटकन देऊन टाकतो. सर्वप्रथम म्हणजे भरपूर सारे आता तुम्हाला पुढे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही आपला मागचा Video पाहिला नसेल तर नक्की पहा. आपण GoPro Hero thirteen finally घेतलेला आहे आणि त्या कॅमेरातून, त्या ॲक्शन कॅमेरातून तुम्हाला आता आपला निसर्ग पाहायला मिळणार आहे, तुम्हाला प्रवास पाहायला मिळणार आहे, तुम्हाला प्रवासाबद्दलची माहिती पाहायला मिळणार आहे, तुम्हाला पर्यटन स्थळांची माहिती मिळणार आहे, त्यातला इतिहास, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि त्यासाठी फक्त आणि फक्त Shree Thoughts तुम्ही सबस्क्राईब करा, हे मी तुम्हाला विनंती आहे माझी, किंवा हे काय म्हणतात त्याला एक रिक्वेस्ट समजा किंवा एक आवाहन समजा, पण तुम्हाला या सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. सो मी परत एकदा सांगेन, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा एक छोटेखानी Video तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि असाच सपोर्ट करत राहा. निसर्गात फिरा, सुरक्षित राहा, आनंद घ्या, टेन्शन फ्री राहा आणि आयुष्य वाढवा.